भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जयंत पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून सांगलीसह राज्यभर राजकीय वातावरण तापलंय. या दरम्यान सांगलीत आज दिनांक 22 रोजी महाविकास आघाडीचा महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते खासदार निलेश लंके, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांच्यासह राज्यस्तरीय नेते उपस्थित होते. तसेच खासदार विशाल पाटील यांनी देखील उपस्थिती लावली. यावरून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. पडळकर यांनी जयंत पाटील यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधान करताना जयंत पाटील हा बिंडोक माणूस असून त्याला काही अक्कल नाही, जयंत पाटील हे राजाराम बापू पाटील यांची अवलाद आहेत असं वाटत नाही, अशा शेलक्या शब्दात टीका केली होती. या वक्तव्यानंतर आता राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. राष्ट्रवादी चांगलीच आक्रमक झाली असून पडळकरांचा निषेध व्यक्त केला जातोय. आज पडळकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ येथील कर्मवीर चौकात महाविकास आघाडीचा महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी देखील उपस्थिती लावत पडळकर यांच्या विधानाचा निषेध केला. यावेळी महिलांची आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. विशाल पाटील यांनी या मोर्चाला उपस्थिती लावल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. विशाल पाटील जयंत पाटलांचे कट्टर विरोधक मानले जातात. जयंत पाटील यांनी खासदारकीला विशाल पाटील यांच्या विरोधात काम केलं होतं. त्यावेळी त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळत सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेले डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा प्रचार केला होता. मात्र चंद्रहार पाटलांचा पराभव लोकसभेला झाला तेव्हापासून विशाल पाटील जयंत पाटलांचे विरोधक असल्याचं बोललं जात होतं. मात्र ओट चोरी असो किंवा आत्ता झालेलं वादग्रस्त वक्तव्य असो, विशाल पाटील हे जयंत पाटलांच्या बाजूने उभा असल्याचं दिसत आहेत. याआधी जतमधील ओट चोरीच्या मुद्द्यावरून आमदार जयंत पाटील आणि पडळकर यांच्यात जोरदार वाकयुद्ध रंगलं होतं. यावेळी देखील विशाल पाटील यांनी जयंत पाटील यांच्या ओट चोरीचा मुद्दा धरत पडळकर यांच्यावर हल्लाबोल केला होता. जत विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचा उमेदवार हरला नाही, तो मत चोरीनं हरवल्याचा आरोप केलाय. आता देखील विशाल पाटील यांनी पडळकरांच्या विरोधात भूमिका घेतल्याचं दिसत असून आजच्या मोर्चात ते सहभागी झाले. याआधी याच मुद्द्यावर त्यांनी पडळकर यांचा बोलवता धणी कोण, कुणी त्यांना मोकळीक दिली हे पाहिलं पाहिजे असं म्हणत तोफ डागली होती. विशाल पाटील यांनी वसंतदादा पाटील यांच्यावरूनही पडळकर यांना प्रतिउत्तर दिलं आहे. राज्याच्या विकासामध्ये वसंतदादा पाटील यांचं काय योगदान आहे याचं सर्टिफिकेट गोपीचंद पडळकर यांच्याकडून घेण्याची गरज नसल्याचं विशाल पाटील यांनी म्हटलंय.